हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? आज ही ना अंड्याची थोडी वेगळ्या प्रकारे भाजी बनवलेली होती. आता जर वेळी शिजवून अंडी घेऊन बनवतो आपलं वा वाटण घालून जिरं खोबरं लसूण, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली की खायला पण बरी वाटते. मग आज मी अशा पद्धतीने केलेली होती. त्याच्यासाठी एक कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि थोडंसं खोबरं घेतलं होतं. अगोदर कांदा उभा चिरून घेतला, कांदा टोमॅटो कट करून घेतलं, खोबऱ्याचं पण मग काप करून घेतलं आणि नंतर मग खोबरं अगोदर थोडंसं, आता हे खोबरं कसं अगदी वाळलेलं नसते, थोडंसं ओलसर असते, त्यामुळं थोडंसं भाजून घेतलं. आता तीळ भाजलेले होते म्हणल्यानंतर खोबरं भाजल्यानंतर त्याच्यात टाकून थोडंसं गरम केलं, कारण फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं त्यामुळं गार पडलेले असतात. त्याच्यामध्येच थोडंसं जिरं टाकलं. हे अगोदर साईडला काढून घेतलं भाजून आणि नंतर मग त्याच कढईमध्ये परत मग कांदा आणि टोमॅटो, आलं लसूण भाजून घ्यायचं. कांदा घातला, थोडंसं तेल घातलं होतं, मीठ घातलं म्हणजे कांदा पटकन भाजतो. आणि कांदाचा थोडा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आलं लसूण पण त्याच्यामध्येच टाकून भाजून घेतलं. हे कसं भाजून घेतलं की थोडंसं मग भाजीला चव येते आणि त्याचा कच्चापणा बऱ्यापैकी मग कमी होतो. नंतर टोमॅटो पण एक टाकून मीठ टाकून ठेवलं. टोमॅटो थोडंसं झाकून वाफवलं की टोमॅटो छान शिजलं जातं. तोपर्यंत मग खोबऱ्याचं वाटण होतं ते अगोदर खोबरं, तीळ, जिरं ते होतं ते बारीक करून घेतलं. पाणी न घालता असंच वाटण हे केलेलं होतं. आणि नंतर मग कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर पण त्याच्यामध्ये घालून वाटण तयार केलं. तेलामध्ये थोडंसं जिरं घातलं आणि हे घातलेलं वाटण मग त्याच्यामध्ये घालून घेतलं. आता हे वाटण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. ते वाटण भाजताना भाज झालं की त्याच्यामध्ये थोडंसं आपलं रेग्युलर जे काळं तिखट असतं ते आणि थोडासा गरम मसाला घातला होता, कारण मुलं जास्त तिखट खात नाही त्यामुळे मग थोडासा गरम मसाला वापरते. मग भाजीला पण चव येते. आपलं जे घरचं तिखट असतं त्यातमध्ये कसं सगळे मसाले असतात, पण ते अगदी कमी प्रमाणात मग ते तिखट घातलं की मग भाजीला तेवढी चव येत नाही. आणि मग पाणी थोडंसं गरम करून त्याच्यामध्ये घातलं. आता मसाल्याला त्या तेल सुटेपर्यंत ना मसाला असं ते सगळं झा झाकून शिजवून घ्यायचं व्यवस्थित. मसाला व्यवस्थित शिजलं जाते ते एक पाच मिनिट तरी असं हे करून घ्यायचं आणि नंतर अधूनमधून चेक करून बघायचं. आता साईडून त्याला तेल सुटायला लागलं होतं छान असं. आणि ही भाजी कशी अशी जास्त पातळ करायची नाही, म्हणजे थोडीशी अशी घट्टच ठेवायची. मग मसाला सगळं तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं आणि नंतर पण मग पाणी गरम केलेलंच त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि त्याला छान अशी उकळी आली की त्याच्यामध्ये मग अंडी फोडून डायरेक्ट अशीच घालायची, शिजवून वगैरे अंडी घेतली नाहीत, डायरेक्ट फोडून त्याच्यामध्ये घालायची. त्यामुळं पसरट कढई घ्यायची थोडीशी, म्हणजे त्याच्यामध्ये ते व्यवस्थित हे शिजायला टाका येतात, चिकटत नाहीत एकमेकाला, असं लांब लांब टाका येतात. आता मी याच्यामध्ये चारच अंडी टाकली होती.
चारी बाजूला असं एक एक हे करून आणि नंतर मग झाकून ठेवून ना एक पाच मिनिट शिजवली की अंडी ही ह्याच्यामध्ये शिजली जाते. पाच ते सात मिनिटच शिजवावं लागतं, जास्त वेळ काही शिजवायला नाही लागत. आणि नंतर अजून एकदा टाकल्या टाकल्या हलवायचं नाही, शिजू द्यायचं पाच मिनिट आणि नंतर पलटून दुसऱ्या बाजूने पण एक दोन मिनिट शिजवायचं. झाकून ठेवून एक पाच मिनिट वाफ काढायची, म्हणजे अंडी ती व्यवस्थित शिजली जाते ती. आणि असं अंडं शिजलेलं पण चवीला छान लागतं, म्हणजे जर वेळी तशीच शिजवून घेण्यापेक्षा असं जरी शिजवलं तरी पण मग चालतं. मग वरून कोथिंबीर असेल तर कोथिंबीर, आता माझी कोथिंबीर संपली होती, थोडीशी होती ती मी वाटताना घातली, त्याच्यामुळं मग मी कसुरी मेथी थोडीशी गरम करून घेतली आणि ते हातावरती चुरून अशी त्याच्यामध्ये घातली. कसुरी मेथीने पण छान चव येते भाजीला. आणि ही भाजी कशी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत पण खाऊ शकतो, म्हणजे चवीला छान लागते. थोडंसं बदलून केलं की कसं मग मुलं पण खातात. आणि नंतर मग कणिक पण मळून घेतली, कणिक मळून भिजत ठेवते जरा अर्धा पाऊण तास, मग चपाती छान सॉफ्ट होते त्या. आणि आता पाऊस चालू आहे त्यामुळे मुलांना स्कूलला सुट्टीच येतात, आता चार दिवस झालं. शनिवार रविवार तर अशी सुट्टी असतेच इकडं, आणि गुरुवार शुक्रवार पण म्हणजे सुट्टीच होती. मग कणिक मळून ठेवले, दूध वगैरे गरम करून घेतलं आणि लगेच किचन ओटा पण पीठ वगैरे सांडलेलं होतं ते लगेच मग पुसून घेतलं. आणि बेडशीट काढली होती सकाळी, मग आता बेड वगैरे सगळं झाडून पुसून घेतलं, खिडकी वगैरे. बेडशीट काढायच्या दिवशीच मग मी बेड खालनं खा इकडं काय होते ह्या वातावरणात जाळी पटकन तयार होते त्या, त्यामुळं मग खालून सगळ्या जाळ्या वगैरे झाडून झाडून पुसून घेते बेडशीट काढलं की. मग परत आठवडाभर कसं मग वरचेवर जेवढं येते तेवढंच झाड झाडून पुसून ही करते. आणि बेडशीट बदलायचं असेल त्यावेळी सगळा बेड खालून पण क्लीन करून घेते. आणि नंतर मग बेडशीट हातरून पण घेतली. आता पाऊस भरपूर असा पाऊस चालूच आहे, त्यामुळं कपडे काय वाळत नाही, फॅन खाली ठेवून इस्त्री करून असंच करून वाळवायला लागते, कारण पाऊस आता कमी म्हणजे बऱ्यापैकी पडतोयच, अगदीच म्हणजे उघडतच नाही असं चाललंय त्याचं. नंतर मग मुलांचा अभ्यास थोडासा होम रिव्हिजन करून घेते कृष्णाचं.
Apple.
Ball,
B A L L ball. C A cat में cat spelling C A T cat.
cat.
Fish.
मी असं आलटून पलटून विचारणार.
Dog. F I S H fish.
Dog,
D O G dog.
Elephant,
Elephant. E L E P H A N T elephant.
House,
H O U S E house.
Ice cream.
E D L I I C E C R E M.
हा चुकलं. C R E
M.
A M.
A M.
Double सांग.
C R G R E P E S, grapes.
नीट हात खाली घे. Lion.
L I O N, lion.
Kite.
K I T E, kite.
Jeep.
G E E P, jeep.
Orange.
O R A N G E, orange.
Mango.
M A N G O, mango.
Nest.
N E S T, nest.
Rat. Rat.
R A T, rat.
Queen.
Q U E E N, queen.
Parrot.
P A R R O T, parrot.
Tiger.
Tiger. T I T W two T H R E three F O U R four F five V E five S I X six S C V E N seven.
Eight.
Eight. E I T E I G H T eight.
बरोबर आहे. Eight. Nine.
N I N E nine.
Ten.
T E N ten.
आता सांग four spelling. Four.
F O U R four.
Seven. Seven. आता कसा गावला येतंय मग आता काय झालं?
येते येते येते. मम्मा, थांब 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 थांब.
हा थांबले मामा थांबले. Seven.
F I V E five.
Nine.
N I N E nine.
Eight.
T
Eight.
Eight spelling म्हणजे T I
एटची spelling ती आहे. हा.
T I G H T eight.